नमस्कार, मी जान्हवी आणि आज आपण एका अशा फळाबद्दल माहिती घेणार आहोत जे अँटीऑक्सिडंट्सचं पॉवर हाऊस आहे. हे फळ म्हणजे सी बकथॉर्न. सी बकथॉर्न ही फळं हिमालयाच्या लडाख आणि डोंगराळ भागामध्ये विशेष करून आढळतात आणि म्हणूनच या फळाला हिमालयन बेरी, भारतीय हिमालयन बेरी असं देखील म्हटलं जातं. सी बकथॉर्न या फळामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण खूपच जास्त आहे. इव्हन संत्र्या आणि आवळ्यापेक्षा देखील कित्येक पटीने जास्त आहे. त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढून अनेक आजारांपासून आपलं रक्षण तर होतंच, पण त्याचबरोबर यातील अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीजमुळे, अँटी एजिंग प्रॉपर्टीजमुळे आपलं तारुण्य देखील टिकून राहण्यास मदत होते. सी बकथॉर्न या फळांचा रस नियमित घेतल्याने आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला, सेलला ऑक्सिजनचा पुरवठा नीट होतो आणि त्यामुळे प्रत्येक पेशीचं आरोग्य उत्तम राहतं आणि आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीचं आरोग्य उत्तम राहिल्यामुळे आपलं आरोग्य देखील उत्तम राहण्यास मदत होते. सी बकथॉर्न या फळात भरपूर अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आणि फ्लेव्होनॉइड्स असल्यामुळे आपल्या शरीरातील पेशींचं फ्री रॅडिकल्सपासून होणाऱ्या डॅमेजपासून रक्षण होतं आणि त्यामुळे कॅन्सर, हृदयविकार, डायबिटीज, हाडांचे विकार, आर्थरायटिस, त्वचाविकार अशा अनेक आजारांपासून आपलं रक्षण होतं. सी बकथॉर्नचा रस नियमित घेतल्याने आपल्या शरीरात कॅन्सरच्या सेल्सची वाढ होत नाही, ते नियंत्रणात राहतात किंवा त्यांचा नाश होतो. तसंच आपल्या शरीरातील रक्तवाहिन्यांचं आरोग्य देखील उत्तम राहतं आणि BP, cholesterol, blood sugar level देखील नियंत्रणात राहण्यास मदत होते. जर श्वसन संस्थेचे विकार झाले असतील किंवा सर्दी, खोकला, अस्थमा अशा विकारांवर देखील सी बकथॉर्न अत्यंत परिणामकारक ठरतं. जर शरीरात कुठेही सूज आली असेल त्यावर देखील सी बकथॉर्नचा रस अत्यंत परिणामकारक ठरतं. सी बकथॉर्न या फळांचा रस नियमित घेतल्याने ब्रेनचं, लिव्हरचं आणि पचनसंस्थेचं आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. तसंच इंटेस्टिनल अल्सर्स, पोटाचा अल्सर, दातांचे विकार, डोळ्यांचे विकार, स्त्रियांचे मासिक पाळीचे विकार, रजोनिवृत्तीच्या वेळचे विकार अशा अनेक विकारांवर तसंच लठ्ठपणा, मानसिक आजार यावर सुद्धा ते अत्यंत परिणामकारक ठरतं. तसंच ते रेडिएशनपासून होणाऱ्या डॅमेजपासून आपलं रक्षण करतं. ते अनेक प्रकारच्या त्वचा विकारांवर like skin dryness, skin rashes, sunburn, chronic eczema, pimples, wrinkles यावर देखील अत्यंत परिणामकारक ठरतं. तर मग सी बकथॉर्न या फळाच्या असंख्य गुणधर्मांचा, न्यूट्रियंट्सचा लाभ घेऊन आपलं आरोग्य उत्तम ठेवायचं असेल, रोगविरहित जगायचं असेल तर नियमित सी बकथॉर्नचा रस किंवा त्याच्यापासून तयार होणाऱ्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा.